परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील ताडबोरगाव शिवारात हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळेचा गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा पशुनिवारा केंद्र संस्थापक अध्यक्ष विजय खिस्ते पाटील यांनी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. विजय खिस्ते पाटील हे गोशाळामध्ये त्र्याहत्तर पशुधनांची सेवा करत असून तसेच आजपासून त्यांनी पक्षी वाचवा अभियान सुरू केले आहे. यावेळी सतीश सातोनकर, संस्थापक अध्यक्ष विजय खिस्ते पाटील, परमेश्वर अबूज, प्रेम जाधव, डॉक्टर प्रवीण खरवडे, विठ्ठल गुगाणे, भारत भाऊ, ज्ञानोबा कदम, सुभाष डोईफोडे, माधव गुगाणे, दिलीप सोनवणे, नाना अबूज आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र. हिंदू हृदयसम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा पशुनिवारा केंद्र या गोशाळेचा आज चौथा वर्धापन दिन. हिंदू बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दोन हजार एकवीसमध्ये सुरू केलेली ही गोशाळा आज चौथ्या वर्ष पूर्ण केलं आहे. या ठिकाणी लहान मोठे असे त्र्याहत्तर पशुधन या गोशाळेमध्ये आहे. या गोशाळेमध्ये या आज या शुभमुहूर्तावरती पक्षी वाचवा हे अभियान देखील आम्ही या ठिकाणी सुरू केलं आहे. परभणीमध्ये मागील बऱ्याच दिवसापासनं, बऱ्याच वर्षापासनं पक्षी वाचवा अभियान सुरू केलं होतं. त्याचा टप्पा आज गोशाळेमध्ये हे पक्षी वाचवा अभियान सुरू केलेलं आहे. या ठिकाणी हिंदू बाळासाहेब ठाकरे गोशाळेच्या या चौथ्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं आज सर्व गोरक्षक गोभक्तांना विनंती करतो की आपण या गोशाळेसाठी सढळ हातानं मदत करावी. या ठिकाणी आपण पाहतच आहात की उन्हाळ्यासाठी आम्ही हिरवी नेटची व्यवस्था केलेली आहे, परंतु पावसाळ्यासाठी आम्हाला हा एवढा शेड आपल्याकडे आहे. पावसाळ्यासाठी या पशुधनाची व्यवस्था करण्यासाठी मी सर्व गोभक्तांना विनंती करतो की आपण वस्तू स्वरूपामध्ये पत्रा पत्रा असतील, टी टीन असतील, अँगल असेल, लोखंडाचे पोल असतील, सिमेंटचे पोल असतील, पाण्याचे हौद असतील, हे आपण वस्तू स्वरूपात, दान स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात दान करावं ही या निमित्त विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.